नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. स्वागत आहे तुमचे CSC Marathi या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ladki bahin yojana या योजनेच्या अटी आणि शर्तींमध्ये कोणताही बदल होणार नाही याबद्दलची नवीन नोटीस आलेली आहे. या नोटीसमध्ये काय काय सांगितलेलं आहे हे देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे पाहूया. तर तुम्ही पाहू शकताय, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा परिषद पुणे यांच्यातर्फे ही नोटीस काढण्यात आलेली आहे. दिनांक 10/12/2024 रोजी ही नोटीस काढण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही विषय पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत ही नोटीस काढण्यात आलेली आहे. उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाजमाध्यमाकडून रील्सद्वारे, व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारणा होत आहे. तुम्ही जसे बघितले असेल की ही लाडकी बहीण योजना जी आहे ती खूपच महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे. त्यामुळे रील्स बनवत आहेत आणि यूट्यूबवरती भरपूर सारे व्हिडिओ येत आहेत. यामध्ये चुकीची माहिती देऊन लोकांना वेगळा गैरसमज, मनात गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यामुळे या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेचे सद्य परिस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल झाल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी असे देखील सांगण्यात आलेलं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.